Hello everyone, good afternoon. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आता ही गुड आफ्टरनून म्हणजेच आहे ना चार साडेचार वाजलेले होते, चार सव्वा चार. तर आता आम्ही ना निघालेलो आहे बाहेर. तर बाहेर म्हणजे कुठे चाललो आहे तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. तर आज अर्थात आहे ना वेगळं काम होतं, म्हणजे घरामध्ये दुसरी कामं होती, पण हे कामसुद्धा करणं ना तितकंच महत्त्वाचं होतं. तर बघा, गणपती बाप्पांनासुद्धा ना खूप ऊन लागतंय, त्यामुळे गणपती बाप्पांच्या डोक्यावरसुद्धा ना रुमाल टाकलेला आहे. आणि बघा बाहेर आहे ना प्रखर ऊन आहे. आता ना दोन तीन दिवसापासून पावसाचं वातावरण, सगळीकडेच अगदी पाऊस पडतोय. दिवसभर कडक ऊन असतं आणि ना संध्याकाळी जोरदार पाऊस पडतो. तर आता तुमच्याकडे पडला का मला सांगा, आमच्याकडे सुद्धा पडला होता आज पाऊस. त्यामुळे ना दिवसभर अगदी उकडतं आणि मग रात्रीचा पाऊस पडतो. पाऊस पडून गेल्यानंतर तेवढ्यापुरता थोडासा थंडावा पसरतो, पण गरमी ही जास्तच वाढते. असो, चला आता आम्ही निघालेलो आहे. तर तुम्हाला आता माहितीच असेल, जे माझे रेग्युलर व्लॉग बघतात ना त्यांना माहिती असेल की बघा बाथरूमचं काम कंप्लीट झालं आणि त्याच तेच आता बाथरूमसाठी काय काय घ्यावं लागतं आहे सारखं. तर तुम्ही कालच्या व्हिडिओत पाहिलं असेल की मी ऑनलाईनसुद्धा एक मागवलेलं आहे. आता मग बाकीच्या पण गोष्टी असतात, तर म्हटलं चला आज घेऊन येऊया. आज हे पण घरी होते आणि मग जसं तुम्हाला बोलली मला ना दुसरं पण काम होतं, पण मग मी ते काम काही काढलं नाही. म्हटलं चला आज हे सर्व काही घेऊन येते. आणि ना सकाळची कामं वगैरे आवरता आवरता आज बराच उशीर झाला, म्हणून मग ते काम पेंडिंग ठेवलं. म्हटलं चला आज इथे जाऊन येऊया. तर बघा डीमार्टला आम्ही आलेलो आहे. तर आमच्या घरापासून आहे ना गाडीने जरी गेलो ना तर पंधरा ते वीसच मिनिट लागतात डीमार्टला यायला. तर जवळच आहे, अगदी जास्त काही लांब नाही आहे. तर चला आता डीमार्टमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि आजसुद्धा ना बरीचशी गर्दी आहे डीमार्टला. तर तुम्ही गर्दी पाहू शकता, बऱ्याचशा म्हणजे गाड्यांवरनंच गर्दीचा अंदाज आपल्याला येत असतो, त्यामुळे बरीच गर्दी होती. आम्ही साडेचार वाजता म्हणजे तुम्हाला जसं बोलली अगदी पंधरा मिनटामध्येच पोहोचलो. आणि आज ना एंट्रन्सलाच असं झालं की त्यांनी मला डायरेक्टली सांगितलं की कॅमेरा शूट करायचं नाही, काहीच हे करायचं नाही. तरी पण म्हटलं चला थोडं थोडं शूट करूया, कारण की एक दोन जणांना मी बघितलं ते सुद्धा करत होते, मग मी सुद्धा केलं. तर आज आहे ना डीमार्टमध्ये छान छान ऑफर्स आहेत, बाय वन गेट वन पण फ्री आहे, म्हणजे चांगलंच छान छान होत्या ऑफर्स. समर कलेक्शनसुद्धा खूप मस्त मस्त आहे. तर आता मी आलेली होती जसं की याच्यासाठी बाथरूमसाठी सामान घ्यायला. तर हे सगळं ना काही लिस्टमध्ये नव्हतं, पण हे सगळ्यांचंच चाललं होतं, आलो आहे तर आपण बघूया हे बघूया. आम्ही आल्यानंतर डीमार्टमधून बासमती राईस नक्कीच घेऊन जातो, कारण की यांना फार आवडतो. तर इंडिया गेटचा बासमती राईस घेतला. त्याच्यानंतर बघा आता पाऊस जरी पडत असला ना तरी उन्हाळा हा आहेच. आणि इथे आल्यानंतर ना शौरूचं पण चाललं होतं की मला काहीतरी तर हे घ्यायचं आहे, ज्यूस घ्यायचा आहे, हे घेऊ का ते घेऊ. तर आम्ही मिरिंडाची मोठी बॉटल घेतली, तर छान होती ती पण, अगदी नव्याण्णव रुपयेलाच, नव्याण्णव का हंड्रेड रुपीजला असं काहीतरी होतं, दोन लिटरची बॉटल.
काय फेस्टिव्ह स्पेशल काय?
घ्यायचं का तो?
चल,
दोनशे नव्याण्णवचा
ह्याच्यापेक्षा छोटा वगैरे नाही आहे का?
वन सिक्स्टी नाईनचा
बघू त्याचे. हां, तो घ्या.
लय छोटा आहे.
हा बरोबर आहे ना.
नाही, साईज ना, हे घे ना.
स्टूल बघा ना, स्टूल. हा असा नकोय.
असा.
हां, हे बघा, नाही तर असा.
याची किंमत काय आहे?
मम्मा तशी ना म्हणून हा बघ, चिरून जात हे काय आता?
याची किंमत नाही ना.
हे काय याचं?
चला, आमचं सामान चाललं घरी. शौरू, तू घरापर्यंत घेणार आहे का? थांब, पप्पा आणताय गाडी. शौरू, तू घरी घेऊन चालला का? घरी घेऊन चालला. आता काय काय सामान घेतलंय ते तुम्हाला घरी जाऊन दाखवते. तुम्हाला आता थोडंफार दिसलं असेल इथे आलो होतो काय घ्यायला आणि किती काय काय घेतलंय. तर चला आता हे गाडीमध्ये टाकतो आणि मग घरी जाऊन पुन्हा बोलते तुमच्याशी. चलो, गाडी आम्ही तिकडे पार्क केली होती, हे आणायला गेलेत. कुठे गेले पप्पा? आपली ग्रे कलरची ना सेकंड गाडी ना? ओके चलो. किती गर्दी आहे आज, भयंकर गर्दी आहे आज. चला आता घरी आलो आम्ही साडेपाच पावणे सहाला. तुम्ही पाहिलं काय काय आणलं, थोडंफार तुम्हाला दिसलं पण असेल. आल्यानंतर आहे ना दोन चार भांडे वगैरे होते ते सर्व काही आवरले, चहा पाणी वगैरे झाला. म्हटलं चला आता आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि टिकली माझी पडून गेले, कारण की ना आता पाऊस दोन दिवस पडून गेला ना, म्हणजे झालं होतं ना वातावरण, आता प्रचंड गरमी पुन्हा वाढलेली आहे आणि बाहेर पुन्हा वातावरण झाले आज पावसाचं. आलं तर मग मी तुम आला जो पाऊस तर तो पण तुम्हाला मी दाखवेलच. आता मी ना तुम्हाला मेन मेन गोष्टी दाखवते काय आणलं. तर आता खरं तर आम्ही गेलो होतो, जसं तुम्हाला सांगितलं मी बाथरूमसाठी सर्व काही साहित्य आणायचं होतं. मग त्याच्यामध्ये बकेट होती, मग होते, स्टूल होता, सोप केस होतं, त्याच्यानंतर बाथरूम क्लीनर, टॉयलेट क्लीनर ह्या गोष्टी आणायच्या होत्या, मशीनची पावडर, आणि आम्ही बरंच काय काय घेऊन आलो. तर आता बाथरूम क्लीनरमध्ये तुम्हाला दाखवते मी. तर बघा हे टॉयलेट क्लीनर, एक बाथरूम क्लीनर आणले, त्याच्यानंतर आपलं विम जेल आणले. आणि सगळ्यात छान गोष्ट मिळाली ती म्हणजे सोप केस खूप मस्त मिळाले आम्हाला, फक्त नाईंटी नाईन रुपीजला मिळाले. तर हे आपलं याला वॉलला स्टिक करायचं आहे. तर असे दोन आणले, एक इकडच्या बाथरूमला आणलं आणि एक तिकडच्या बाथरूमला आणलं. तर बघा एक ग्रे कलर आणला, एक ब्राऊन कलर आणला. मी लावल्यानंतर तुम्हाला दाखवेल. खूप छान आहे. त्याच्यावर लिहिलं पण आहे की दोन टू के जीपर्यंत आपण याच्यामध्ये हे करू शकतो. आणि ब-, बऱ्यापैकी मोठे वगैरे आहेत, म्हटलं जाऊ दे, चांगले पण आहे आणि याचं फायबर वगैरे जे आहे ना ते खूप छान आहे. तर ह्या गोष्टी बाथरूमसाठी होत्या. मग आणलेले आहेत, दोन मग आणलेत, तर हे पण खूप मस्त आहेत. आणि स्टूल तुम्हाला दाखवते, हे बघा तर हा स्टूल पण खूप छान आहे, वन नाईंटी नाईनला मिळाला आणि याच्यापेक्षा मग खूप मोठा होता, एवढा मोठा काय आम्हाला नको होता. तर लिस्टमध्ये ना एवढंच सामान होतं आमच्या आणि पावडर वगैरे जसं तुम्हाला बोलली, पण आम्ही याच्या व्यतिरिक्त मी काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तुम्ही पाहिलं याच्या व्यतिरिक्त काय आणलं बघा, हे कोमचा सेट आणलेला आहे, चार पीसचा सेट आहे. एक मोठ्या दातांचा, एक जाड, एक टॉल टेलकॉम, एक छोटा, असं हे तर छान भेटलं, म्हणजे फक्त फिफ्टी नाईन रुपीजलाच भेटलं आणि कंगवे माझे खराब पण झाले होते. तर हे एक म्हणजे होतं हे पण लिस्टमध्ये, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगते की चहा पावडर, त्याच्यानंतर ना ही पण गोष्ट खूप छान मिळाली जी की फालुदा. तिथे ना बाय वन गेट वन बऱ्याच ऑफर चालू होत्या. आपला जो बासमती राईस आहे ना वेगळ्या कंपनीचा, तर तो सुद्धा buy one get one free होता, पण आम्ही इंडिया गेट आणला, इंडिया गेट बासमती राईस आणला आहे आम्ही, काय तो बाय वन गेट वनवाला नाही घेतला. आणि बाय वन गेट वन मध्ये हे फालुदा घेतलेलं आहे. तर एक आहे ना केसर फ्लेवरचं घेतलं आणि एक केसर पिस्ता घेतलं आहे. तर हे ना आम्हाला काहीतरी कितीला पडलं, एटी रुपीजला, हां एटी फोर रुपीजमध्ये दोन बाय वन गेट वन होतं. तर हे बनवल्यावर तुम्हाला सांग दाखवेल मी. तर छान आहे, आवडलं मला. हे एक इटमीचं आहे आणि हे एक विकी फील्डचं आहे, असे दोन घेतले. तर ह्या गोष्टी काही लिस्टमध्ये नव्हत्या, तर हे आणलेलं आहे. आणि मग बाकीचं आपलं मॅगी वगैरे आणलं, ते तर नेहमीच घेतो आम्ही. आणि ढोकळा ह्यावेळेस आणलं आहे, चितळेचं इन्स्टंट खमंग आणलेलं आहे. तर ह्या गोष्टी एक्स्ट्रा झाल्या. आणि बादली तर तुम्ही पाहिलीच असेल, व्हिडिओत दिसली, एक छोटी आणली ग्रे कलरमध्ये आणि एक मोठी आणली. आणि सगळ्यात हे हे बघा, हे आणले फिनेल, <laughs> दोनशे रुपयामध्ये पाच किलोचं डायरेक्ट पॅक आणलेलं आहे. तर फ्लोअर क्ली क्लिनिंगला वगैरे बरं पडतं, बाहेरचं शेड वगैरे पण मी धुते ना, तर मग ते चांगलं वाटतं जरा स्मेल वगैरे, मग मुंग्या वगैरे पण त्याने येत नाही. तर असं सामान आणलं. आणि अजून एक दाखवते तुम्हाला ते, हे बघा, हे एक ना स्टोरेज आणलेलं आहे, असं हँग करायचं. आता ना मी अजून आपलं टूथब्रे टूथब्रश, टूथपेस्ट असं सामान ठेवण्यासाठी ना अजून एक ऑर्डर केलेलं आहे ऑनलाईन, दोन सेट येणार आहे त्याच्यात. तर बघू ते आल्यानंतर हे ठरवेल आता कुठे लावायचे. तर हे सुद्धा खूप छान आहे, क्वालिटी पण खूप मस्त आहे. तर असं सामान आणलं. अजून काय आणलं, पुन्हा एक अगरबत्ती घेऊन आलेली आहे. तर बघा, ही ना केसर चंदन अगरबत्ती मला खूप आवडली, चारकोल फ्री आहे, तर ही एक आणली. आणि पहिल्यांदाच घेतलं मी, तुम्हाला दाखवते. तर बघा, हे ना बेलाविटाचे परफ्यूम्स आणलेले आहेत. तर मेन वुमेन दोन्ही पण यूज करू शकतो. तर चार आहेत, तर आता यांनी ट्राय केलं. तर जे मधले दोन आहेत ना, तर हा सगळ्यात जरा जास्त डार्क आहे, हा त्याच्यापेक्षा थोडा डार्क आहे, हा लाईट आहे आणि हा त्याच्यापेक्षा अजून लाईट, असे चार. तर आम्हाला हे ना फोर एटी नाईन रुपीजला पडले. तर मस्त आहे, स्मेल वगैरे खूप छान आहे. बेलाविटा काही जणांना माहिती पण असेल, काही जणी लेडीज जेंट्स यूज पण करत असतील. तर छान पडले हे.
तर असं सामान होतं आजची डीमार्टची शॉपिंग. तर आज काही हे ठरवलेलं नव्हतं खरं, दुसरंच काम होतं. तुम्हाला माहिती आहे मला घरात कामं भरपूर आहे, पण हे झालं म्हटलं ठीक आहे चला आता हे बाथरूमचं पण सामान, याच्यामध्ये तरी ब्रश बाकी राहिलेत अजून, आपले टॉयलेट क क्लीनर वगैरे ब्रश आणायचं आहे, वायपर पण राहिले तिथे होतं, पण मला काय आवडले नाही, तिथलं वायपर पण नाही आवडलं आणि ते ब्रश तर झाडू वगैरे ब्रश तर मी विसरूनच गेली. तर आता हे इथूनच ओझर गावामधून वगैरे घेऊन येईल. माझं फेसवॉश पण तिथे मला आज भेटलं नाही डीमार्टमध्ये, वेगळंच होतं तर ते पण राहिलं. तर अशी आमची डीमार्टची खरेदी. तर तुम्ही जर गेला डीमार्टमध्ये तर बाय वन गेट वन छान छान ऑफर चालू आहेत, तर तुम्ही नक्कीच जाऊन टिफिन बॉक्स वगैरे सुद्धा ना मुलांसाठी खूप छान आलेले आहे. समर स्पेशल कलेक्शन सध्या डीमार्टमध्ये सगळ्याच ठिकाणी चालू असेल, तर तुम्ही नक्कीच बघा आणि तुम्हाला आवडतील ते तर घेऊ शकता तुम्ही, म्हणजे छान छानच आहे. पण मला ते काही घ्यायचं नव्हतं, त्यामुळे मग मी ते काही जास्त फिरली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आज बोलली की ना आज शूटच करू देत नव्हते, डायरेक्ट एंटरलाच सांगितलं होतं की काही शूट वगैरे करायचं नाही, त्यामुळे मग मी थोडं थोडंच तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला आता सर्व काही जागच्या जागी ठेवून देते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, शॉपिंग व्लॉग होता आजचा, कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आता साडेसहा वाजत आलेले आहे, दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार, गुड इव्हिनिंग, बाय बाय. जोरदार पावसाचं आगमन झालेलं आहे. जसं मी तुम्हाला बोलली, खूप असं म्हणजे पावसाचंच वातावरण झालं होतं. बघा बाहेर पाऊस पडतोय आणि घरामध्ये बघा काय चाललेलं आहे. तर पाऊस पडण्याच्या आधीसुद्धा ना पप्पांनी खूप सारे झाडावरनं आंबे उतरवले होते, म्हणजे कैऱ्या उतरवल्या होत्या आणि ते सर्व आता ना याच्यामध्ये पिकत घालायचे होते कॅरेटमध्ये. त्यामुळे ना कूलर पहिले रिकामं केलं, कूलरच्या खाली दोन कॅरेट अडकलेले होते, त्यामुळे बघा कूलरचं सर्व काही पाणी काढून टाकलं आणि आता ना कॅरेट रिकामे करून आहे ना त्या झा म्हणजे जे कैऱ्या वगैरे आहेत ना ते कॅरेटमध्ये पिकत घालायचे होते. तर बघा बाहेरचं वातावरण ना खूप छान झालं होतं, मस्त असं थंडगार झालं होतं.